त्याच्यावर, तर ते आतापर्यंत येऊ शकत नव्हतं. तर मी तायडे सरांना फोन केला आणि तायडे सरांनी माझ्या मित्र आहे एक संपुल्याच्या, त्यांनी सांगितलं की तायडे सरांना तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये करा आणि त्यांना बोलवा. मी सरांना माझ्या शेतात बोलवलं. त्यांनी कॉन्फरन्सद्वारे चापेकर सरांना कॉन्फरन्सवर घेतलं आणि माझ्याशी बोलणं करून माझ्या शेतात मी स्पॉटवर त्यांना बोलवलं सरांना आणि त्यांनी सांगितलं की तुमची ही पपई आहे, ही व्हेंटिलेटरवरच आहे आणि ही पपई तुम्हाला अशा शेवटच्या अवस्थेत आहे की ते आता येऊ शकत नाही. पण आमच्या कंपनीचे बायोफिट कंपनीचे जर तुम्ही ट्रीटमेंट घ्याल तर त्या कंपनीचे औषध मी घेतलं 14 सप्टेंबरपर्यंत आणि आतापर्यंत मला त्याच्यावर थोडाफार समाधान वाटलं. तर सरांना मी फोटो टाकले परवाच्या दिवशी. सरांनी सांगितलं की मी या पपईमध्ये कमीत कमी 50% तुमचा फायदा करून देऊ, असं त्यांनी मला विश्वास दिला. आणि मी माझ्या परीने मी त्यांना सांगितलं की सर, तुमच्या बाहेर आम्ही नाही, तुम्ही जसं सांगेल तसं मी पद्धतीने करू आणि मला तुमच्या मार्गदर्शनानं मला माझ्या चोपड्या तालुक्यामध्ये, माझ्या संपुल्या गावामध्ये बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे व्हायरसचे पपई आहेत आणि त्या शेतकऱ्यांना बोलून मिटिंग घेऊ आणि तिथं तुम्ही मला बोलू. चापेकर सरांना मी असं सांगितलं आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.